नमस्कार मित्रांनो, मी Pankaj More स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा आजचा विषय खास आहे, कारण मी तुम्हाला आज 7 ते 8 ओला उबर रिक्षा ड्रायव्हरांसाठी टिप्स सांगणार आहे. 7 ते 8 टिप्स आहेत आणि त्याच्यामुळे तुमचा काय होईल की धंदा वाढण्यास तुम्हाला मदत होईल. त्या तुम्ही 7 ते 8 टिप्स व्यवस्थित ऐका आणि त्या जर तुम्ही पाळल्या, म्हणजे टिप्स जर अंमलात आणल्या तर तुमचा धंदा नक्की वाढेल आणि तुम्हाला एक प्रकारचं कस्टमर सॅटिस्फॅक्शन मिळेल. तर व्हिडिओला चालू करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला जर नवीन भेट देत असाल, नवीन पाहत असाल आणि तुम्ही आपले व्हिडिओज रेग्युलर पाहता तरीही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला एक छोटंसं सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन आहे त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. तर व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, तर तुम्हाला काहीतरी समजणार आहे. अर्ध्या अधुऱ्या व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हाला काही समजणार नाही, व्हिडिओविषयी काही माहिती भेटणार नाही. तर चालू करूया आजचा विषय, चालू करूया. तर पहा मित्रांनो, आपण ओला उबेर आणि तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे जर बिझनेस करत असाल तर तुम्ही कस्टमर जे ग्राहक आहेत त्यांना व्यवस्थित सर्व्हिस दिली पाहिजे. म्हणजे की आपल्या घरातलं जो ग्राहक आहे तो आपल्या घरातला असल्याप्रमाणे तुम्ही सर्व्हिस दिली पाहिजे. जर लेडीज आहेत तर आपल्या घरातल्या आई, बहीण असे समजून, आपल्या घरातलेच आहेत असे समजून तुम्ही त्यांना सर्व्हिस दिली पाहिजे. त्यांच्याकडं ग्राहक, कस्टमर, गिराईक म्हणून पाहू नका, त्यांना आपली आई, बहीण, आजी, मावशी असं समजून तुम्ही त्यांना सर्व्हिस दिली पाहिजे. तर मित्रांनो चालू करूया. तर पहिला टॉपिक आहे, आपली जी रिक्षा आहे, आपली जी गाडी आहे तुम्ही नेहमी स्वच्छ ठेवली पाहिजे. तर कस्टमरला तुमच्या गाडीत बसल्यावर समाधान भेटेल आणि त्यांनी काय होईल तर कस्टमर तुम्हाला आहे ना ओला उबेर जे रॅपिडो जे असेल तुम्हाला 5 स्टार रेटिंग देईल. आता 5 स्टार रेटिंग दिल्यावर तुम्हाला काय होतं ते माहिती असेल. तर 5 स्टार रेटिंग दिल्यावर तुमचा रेकॉर्ड हा व्यवस्थित राहतो, रेटिंग चांगलं राहतं, तुम्हाला चांगल्या ट्रिप्स पडू शकतात. ओला उबेर कंपन्या तुम्हाला चांगल्या चांगल्या ट्रिप्स देऊ शकतात. त्याच्यासाठी तुम्ही गाडी तुमची व्यवस्थित स्वच्छ, रोजच्या रोज धुतलेली, धूळ नसलेले, सीट कवर व्यवस्थित असलेले पाहिजे. तर हा झाला आपला पहिला टॉपिक.
तर दुसरा टॉपिक आहे की तुम्ही जर ट्रिप उचलली, ओला उबर रॅपिडोची कुठलीही ट्रिप उचलली आहे, तर तुम्ही काय केलं पाहिजे मित्रांनो की लगेचच कस्टमरला उचलल्या उचलल्या मेसेज केला पाहिजे की बाबा मी रोडवर आहे, म्हणजे मी तुम्हाला पिकअप करायला येतोय. ठीक आहे, म्हणजे कस्टमरला कळेल की बाबा नक्की ड्रायव्हर येणार आहे का नाही, नाहीतर कस्टमर कॅन्सल करणार. असं जर तर काही काही जणांना एमर्जन्सी असते मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्ही पटकन एक मेसेज करा की बाबा मी येतोय आणि लगेचच एक फोन करा की कस्टमरचं लोकेशन बरोबर आहे की चुकीचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही एक मेसेज करायचा आणि लगेचच एक फोन करायचा. आता याच्यामुळं काय होईल की कस्टमरला कळेल की बाबा ड्रायव्हर येतोय आणि खरंच ड्रायव्हरला गरज आहे, ड्रायव्हर येतोय. आता कस्टमर देवा समान आहे कस्टमर, त्याच्यासाठी तुम्ही एक फोन केलाच पाहिजे. आणि कस्टमर जर आपल्या गाडीत बसला तर आपलं घर चालणार आहे, आपली गाडी चालणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला एवढं करावंच लागेल. एक फोन करायचा की बाबा कुठे लोकेशन व्यवस्थित आहे का, नाहीतर तुम्ही कधी कधी मॅपवर वेगळं लोकेशन दाखवतं, तिथं ॲड्रेसमध्ये वेगळं लोकेशन असतं, कस्टमर असतो तिसऱ्या जागेत, त्याच्यासाठी तुम्ही एक कॉल नक्की करा मित्रांनो. तर तिसरा टॉपिक आहे की GPS जो आहे त्याचा वापर कसा करायचा मित्रांनो. तर आता ट्रिप उचलली तुम्ही, OTP टाकलाय कस्टमरचा, आता मॅप दिसतोय तुम्हाला, समजा एक 3 किलोमीटर आहे, 4 किलोमीटर आहे, तर तुम्ही काय केलं पाहिजे मित्रांनो, मॅप ओपन झाल्या झाल्या तुम्ही मॅप बघा पूर्ण. कधी कधी काय होतं की कस्टमरला ते जो ॲड्रेस टाकलेला असतो तो चुकून सेट झालेला असतो, तिकडे जायचंच नसतं. त्याच्यासाठी OTP टाकल्यावर कस्टमरला जो ॲड्रेस आहे तो मेन्शन करा, म्हणजे सांगा की बाबा इथे इथं जायचं आहे का, हां म्हणला तर मॅप ओपन करा आणि कस्टमरला विचारा की कोणत्या मॅपने तुम्हाला मॅपनुसार जायचं आहे. तर मित्रांनो, तर मॅपनी व्यवस्थित तुम्ही कन्फर्मेशन घ्या त्यांच्याकडून की बाबा तुम्हाला ह्याच रस्त्याने जायचं आहे का, नाहीतर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे घेऊन चालले तर कस्टमर तुमचा रिपोर्ट करेल, रिपोर्टमध्ये टाकल की बाबा हे आपल्याच मॅपने घेऊन चालले, चुकीच्या मॅपने. मग तुमचं काय होईल की कस्टमरकडून कंपनी जास्तीचं बिल देणार आणि तुम्हाला जे आहे तेच देणार, म्हणजे त्याच्यात कंपनीचा फायदा होईल आणि कस्टमर तुमचा रिपोर्ट टाकेल की बाबा यांनी मॅप चुकवला म्हणून पैसे जास्त झाले, असं होईल. तर त्याच्यासाठी कस्टमरचा विचार आहे की बाबा कोणत्या रस्त्याने जायचं आणि त्या रस्त्याने त्याला घेऊन जा कस्टमरला आणि तिथं सोडा. तर मित्रांनो, चौथा टॉपिक आहे की कस्टमरसोबत तुम्ही कसं वागलं पाहिजे. म्हणजे कस्टमर एकदम व्यवस्थितच वागा तुम्ही, त्यातल्या त्यात लेडीजसोबत, आणि प्रोफेशनल राहा की बाबा सारखं तुम्ही OTP टाकला आणि व्यवस्थित तुम्ही कस्टमरला बडबड करताय, काहीतरी बोलत राहताय उगाचच, कुणाला आवडत नाही जास्त बोलायला. कस्टमरनी जेवढं विचारलं तेवढंच बोलायचं आणि जास्त कस्टमरला बोलायचं नाही, व्यवस्थित सर्व द्यायची, नम्र राहायचं, व्यवस्थित बोलायचं.
आणि प्रोफेशनल राहायचं मित्रांनो, असं नाही की तुम्ही काही पण बोलताय आणि विचारताय, हे त्यांचं पर्सनल गोष्टी विचारताय, किती पगार आहे आणि किती काय इन्कम आहे आणि काय कुठं काम करताय, हे कुणालाही आवडत नाही मित्रांनो. आणि त्याच्यातल्या त्याच्यात लेडीजला तर असं पर्सनल काहीही विचारू नका, त्यांना आवडत नाही. आणि कस्टमर समजा पैसे दिल्यावर त्यांना thank you म्हणलं पाहिजे तुम्ही, आणि कस्टमरला thank you, welcome काय असं काय तुम्ही व्यवस्थित तुम्ही बोला. कस्टमर तुम्हाला की प्रोफेशनल समजा की बाबा हा शिकल्या सवरलेला आहे, आणि त्याच्याने काय होईल की तुमचं रेटिंग, कस्टमर रेटिंग व्यवस्थित देईल आणि कधी कधी तुम्हाला टिप पण भेटेल, तर त्यांनी तुमचा फायदा आहे. आता कस्टमर बसायला लागल्यावर गाडीत त्यांना welcome म्हणा आणि काहीतरी असं thank you so much असं वेगवेगळं तुम्ही काहीतरी बोलू शकता कस्टमरला. नेहमी तुम्हाला सांगतो मित्रांनो, एक्स्ट्रा कस्टमरला बोलू नका, त्यातल्या त्यात लेडीजसोबत तर कधीच आर्ग्युमेंट करू नका. विचित्र लोक असतात लय, म्हणजे माझा तर अनुभवाप्रमाणे सांगतो तुम्हाला, लेडीजला काहीही बोलू नका. तर पाचवा टॉपिक आहे मित्रांनो, कस्टमरला तुम्ही लहान लहान सुविधा देऊ शकता. कशा की आता समजा कस्टमरच्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, तर तुम्ही तुमच्या चार्जरला तुमचा कस्टमरचा मोबाईल लावू शकता आणि तुमच्या गाडीमध्ये तुम्ही न्यूजपेपर ठेवू शकता, सॅनिटायझर ठेवू शकता आणि समजा लहान मुलं असतात त्यांना तुम्ही चॉकलेट्स देऊ शकता, त्यांनी काय फरक पडत नाही मित्रांनो. सॅनिटायझर ठेवू शकता, मेन म्हणजे पाणी ठेवू शकता थंड. या छोट्या छोट्या सुविधा जर दिल्यात कस्टमर आनंदी राहतो, त्याला समाधान वाटते की बाबा हा मस्त आजचा प्रवास चांगला झाला. तर असं छोट्या छोट्या सुविधा तुम्ही देऊ शकता. तर सहावं आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या ऑटोची काळजी घेतली पाहिजे. आता कशी काळजी म्हणजे कसं की सर्व्हिसिंग वेळेच्या वेळेवर, केबल आपली क्लच केबल आहे, गिअर केबल आहे, अजून वेगवेगळं काय काय असतं मित्रांनो. आता तुम्ही त्याच्याविषयी तुम्ही बघू शकता की काळजी घ्या त्याची की बाबा ती कधी पण तुटल. आता समजा गाडीत हवा नाही आहे, तुम्ही ते हवा भरले पाहिजे वेळेच्या वेळेस आणि सर्व्हिसिंग व्यवस्थित केली पाहिजे, ब्रेक लागतोय का ते बघितलं पाहिजे, अजून बरंच काय वायपर चालतोय का, लाईट लागते का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही वेळेच्या वेळेवर चेक केला पाहिजे. म्हणजे की एमर्जन्सीमध्ये तुम्ही अडकणार नाही आणि तुमची गाडी खराब होणार नाही. सर्व्हिसिंग तर महिना तुम्ही करूनच घ्या मित्रांनो. गाडीला इंजिन ऑइल व्यवस्थित वापरा आणि CNG व्यवस्थित फुलच्या फुल रोजच्या रोज ठेवा, जेणेकरून मोठं भाडं येईल आणि तुमच्याकडे जर CNG नसेल तर तुम्हाला ते कॅन्सल करावं लागेल. आणि एक गोष्ट मित्रांनो, मोठं जर भाडं उचललंय आणि तुम्ही जर CNG भरताय मध्ये रस्त्यात तर ते कस्टमरला घेऊन तसं करू नका, कस्टमरला तसं अजिबात आवडत नाही मित्रांनो. तर मित्रांनो सातवा टॉपिक आहे की कस्टमर जसं की बघा वयोवृद्ध माणसं असतात आणि लेडीज असतात, प्रेग्नंट बाय असतात, त्यांच्याविषयी तुम्ही व्यवस्थित म्हणजे नीट काळजी घेतली पाहिजे त्यांची.
जसे की तुम्हाला सांगतो की म्हातारे, आता वयोवृद्ध माणसं असतात, म्हातारे असतात, त्यांना कमरेचा आजार असते, मानेचा आजार असते, ते सांगतात की बाबा गाडी हळू चालवा, त्यावेळेस तुम्ही चिडलं नाही पाहिजे. त्यांनी जे सांगतात तसंच यांचं आहे, प्रेग्नेंट बायांचं आहे, गाडी व्यवस्थित चालवा, हळू चालवा. त्यांनी बोललं नाही पाहिजे की तुम्ही समजलं पाहिजे त्यांच्या पोटाकडे बघूनच प्रेग्नेंट बायांचे की व्यवस्थित गाडी चालवायची, स्पीड ब्रेकरवर एकदम हळू घ्यायची. काही फरक पडत नाही मित्रांनो. आपल्या घरातले, मी जसं सांगितल्याप्रमाणे घरातले आपले बहीण, मावशी, असं मेहुणी असं समजून गाडी चालवली पाहिजे आणि तुम्ही त्यांना तशी सर्व्हिस व्यवस्थित दिली पाहिजे. आणि नंतर आहे मित्रांनो की आता आठवं आहे मित्रांनो की आपलं जे ॲप असते ओला, उबर, रॅपिडो हे आणि त्याच्यात नवीन फीचर्स असतात, इन्सेंटिव्ह असते, त्याच्यात तुम्ही अपडेट राहिलं पाहिजे. वेळेच्या वेळी ॲप तुमचं जे ॲप आहे ते अपडेट करा आणि फीचर्स येते, इन्सेंटिव्ह रोजच्या रोज चेक करा. आणि समजा रोज कधी आता शनिवार रविवार नसतं तर सोमवारपासून सकाळी 8 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत उबरला कसं असतं की 10 रुपये जास्त प्रत्येक ट्रिप मागं, ज्या लहान ट्रिप असतात 15 रुपये जास्त प्रत्येक ट्रिप मागं. आता पावसाळ्यात असते 20 रुपये, 25 रुपये. आता रॅपिडोमध्ये सर जास्त आहे 20 रुपये, 25 रुपये ते जास्त, तर तुम्ही ते रेग्युलर चेक केलं पाहिजे आणि तुम्ही तशा ट्रिप मारल्या पाहिजे जेणेकरून तुमचा धंदा व्यवस्थित कव्हर होईल. ठीक आहे मित्रांनो, तर ह्या होत्या काही 7 ते 8 ट्रिप्स, या तुम्ही अप्लाय करा धंद्यात, तुमचा धंदा वाढेल, कस्टमर सॅटिस्फॅक्शन मिळेल तुम्हाला, तुम्हालाही तुमचे वादविवाद होणार नाहीत कस्टमरसोबत. तर काम जे आपण काम करतो त्याच्यात आनंद भेटला पाहिजे, नाहीतर नुसतं चिडचिड करायचं, रागराग करायचं कस्टमरचा, त्यांनी काही होणार नाही मित्रांनो. तुम्हाला ना पैसा भेटेल ना तुमचं कामात समाधानी राहाल. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओचा आपला आजचा टॉपिक होता की 7 ते 8 टिप्स हे तुमच्या धंद्यात तुम्ही कशा अप्लाय करू शकता ओला, उबर, रॅपिडोमध्ये, हे मी तुम्हाला समजावून सांगितलं. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.